नमस्कार. तथागत गौतम बुद्धांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. तथागत गौतम बुद्धांना प्रश्न विचारण्यात आला की तथागत गौतम बुद्ध, तुम्ही बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला, याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? याला प्रत्युत्तर देत असताना तथागत गौतम बुद्ध असं म्हणालेले होते, अत्त दीप भव, मला सगळ्यांच्या आतला दिवा प्रज्वलित करायचा आहे. याच्यानंतर पुन्हा एकदा संत नामदेव महाराजांना प्रश्न विचारण्यात आला की संत नामदेव महाराज, तुम्ही महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार केला, ब्रह्मज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला, याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? याला प्रत्युत्तर देत असताना संत नामदेव महाराज असं म्हणालेले होते, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. याच्यानंतर पुन्हा एकदा सोळा वर्षाच्या संत ज्ञानेश्वर महाराजांना प्रश्न विचारण्यात आला की संत ज्ञानेश्वर महाराज, याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? याला प्रत्युत्तर देत असताना संत ज्ञानेश्वर महाराज असं म्हणालेले होते, अवघाची संसार सुखाचा करीण आनंद भरीण तिन्ही लोका. मला वाटतं या तिन्ही विचारवंतांचा, या संतांचा जर का अभ्यास केला तर हे तीनही संत याच भारताच्या मातीतले आहेत. संत नामदेव महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, नवे नवे तर तथागत गौतम बुद्ध असतील, या सगळ्यांनी स्वतःच्या धर्माचा प्रचार प्रसार करत असताना त्यांनी संपूर्ण जगाचा देखील विचार केलेला होता. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट पहिल्यांदा लक्षात घेणं फार गरजेचं आहे. मुळात त्या काळामध्ये त्यांनी सगळ्यांचा विचार केला, यावरून असं समजतं की त्या काळामध्ये जाती धर्मा पलीकडचा भारत होता. ही गोष्ट देखील तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. म्हणून तोच विषय मांडण्यासाठी उभा आहे. नमस्कार, विचारपीठावरती विषय मांडतोय जाती धर्मा पलीकडचा भारत. अगदी विषयाला सुरुवात करत असताना काही मूलभूत संकल्पना या ठिकाणी स्पष्ट करून घेणं फार गरजेचं वाटायला लागतं. मला वाटतं जाती धर्मा पलीकडचा भारत या ठिकाणी म्हटलेला आहे, त्यामुळे जात धर्म वगळून आमचा भारत देश कसा आहे हे मांडायचं आहे मला विषयामध्ये. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्राच्या संकल्पनेतून राष्ट्रीयत्वाची संकल्पना मांडत असताना असं म्हणालेले होते, एखाद्या देशाचं सिंहावलोकन करत असताना या देशामध्ये सर्वसामान्य नागरिक नेमका कसा आहे याचा विचार करणं फार गरजेचं असतं. जाती धर्मा पलीकडचा भारत मांडत असताना मला वाटतं सर्वसामान्य माणसाचं नेमकं काय मत आहे हे देखील जाणून घेणं तितकंच गरजेचं वाटायला लागतं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्याच पूर्वसंध्येला म्हणजे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दिल्लीतील सेंट्रल हॉलमधून बाहेर पडत असताना लॉर्ड माउंट बॅटन यांना प्रश्न विचारण्यात आला की लॉर्ड माउंट बॅटन, तुम्हाला काय वाटतं या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित होईल का? याला प्रत्युत्तर देत असताना लॉर्ड माउंट बॅटन असं म्हणालेले होते, या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित होईल का मलाही काही माहित नाही, परंतु या देशामधल्या सर्वसामान्य नागरिकांना जोपर्यंत लोकशाही म्हणजे नेमकं काय, संविधान म्हणजे नेमकं काय हे जोपर्यंत कळणार नाही ना तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित होणार नाही. अगदी एक गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे, त्यावेळेस लॉर्ड माउंट बॅटन यांनी विधान केलेलं होतं की भारतामध्ये लोकशाही प्रस्थापित होणार नाही, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित होणार नाही. त्यांचं विधान खोटं ठरलं आणि भारतामध्ये लोकशाही प्रस्थापित झाली. मला वाटतं यावेळेस पासून आमचा देश हा जाती धर्मा पलीकडचा भारत देश बनलेला आहे. ही गोष्ट देखील परीक्षक महोदय तुम्ही आम्ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा काही वर्षांपूर्वी भारतामध्ये आलेले होते. त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना पुस्तक भेट असताना त्यावरती ते लिहितात, from the oldest democracy in the largest democracy. त्यावेळी शेजारी उभे असणारे कॉम्रेड सीताराम येचुरी असले म्हणाले, मिस्टर ओबामा, तुमच्या देशाला जरी स्वातंत्र्य सतराव्या शतकात भेटलं असलं ना तरी तुमच्या देशातल्या सर्वसामान्य माणसाला आणि खालच्या दर्जातल्या जातीच्या लोकांना जगण्याचा अधिकार प्राप्त करण्यासाठी एकोणीसावं शतक उलटायला लागलेलं होतं. आमच्या देशात असं झालं नाही. आमच्या देशाला एकोणीशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीशे पन्नास ला घटना आली आणि सगळ्यांना सर्वसमान हक्क देण्याचं काम हे आमच्या घटनेनं केलेलं होतं. एक गोष्ट तुम्ही आम्ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. त्यावेळेस कॉम्रेड सीताराम येचुरी विधान करू शकले कारण आमच्या देशामध्ये लोकशाहीचा देश आहे, कारण आमच्या देशामध्ये जाती धर्मा पलीकडचा भारत देश बनलेला आहे. ही गोष्ट देखील तुम्ही आम्ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. इयत्ता दहावीच्या पुस्तकामध्ये पहिलाच पाठ आहे, इतिहासामध्ये तो पहिला पाठ आहे की इतिहास लेखनाची पाश्चात्य परंपरा, आणि अगदी यावेळी कार्ल मार्क्स याचा वर्ग सिद्धांत मांडण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना प्रश्न येतो की कार्ल मार्क्स याचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा. तीन मार्काला प्रश्न येतो, विद्यार्थी मार्क देखील मिळवतात, परंतु तो वर्ग सिद्धांत आम्हाला कळला नाहीये. कार्ल मार्क्स असं म्हटलेला होता, ज्या देशामध्ये जात धर्म आहेत ना त्या देशामध्ये तो देश लोकशाहीचा देश बनू शकत नाही, परंतु आमचा देश हा जाती धर्मापलीकडचा भारत बनलेला आहे. ही गोष्ट देखील तुम्ही आम्ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. मला असं वाटायला लागतं की आपण जाती धर्मापलीकडचा भारत हा मांडत असताना एक गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे की वक्तृत्वाचे प्राण असणारे प्राचार्य शिवाजीराव भोसले एका ठिकाणी असं म्हणालेले होते की भारतीय भारतीय संस्कृतीची सगळ्यात मोठी व्याख्या कोणती, तर आपल्यापासून एखाद्याला कोणत्याच प्रकारची झळ पोचू न देणं म्हणजे भारतीय संस्कृती होय. अगदी मला विषयामध्ये मांडणं फार गरजेचं वाटतं. आमची संस्कृती कशी आहे की जात धर्म पाहत नाही, म्हणून तुम्ही आम्ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे की आमचा भारत देश हा जाती धर्मापलीकडचा भारत आहे. ही गोष्ट देखील तुम्ही आम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे. एपीजे अब्दुल कलाम साहेबांना प्रश्न विचारण्यात आला की एपीजे अब्दुल कलाम साहेब तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आयुष्यातला सुंदर क्षण कोणता? याला प्रत्युत्तर देत असताना एपीजे अब्दुल कलाम असं म्हणालेले होते, मला वाटतं माझ्या आयुष्यातला सुंदर क्षण म्हणजे कोणता, तर अपंगांना त्यांच्या चपलीचं ओझं सहन होत नाही म्हणून चौदा ग्रॅम वजन असलेल्या कार्बन स्लीपर ज्यावेळेस तयार झाल्या ना तो माझ्या आयुष्यातला सुंदर क्षण आहे. एक गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे. जातीचा पातीचा विचार न करता सगळ्यांना एकत्र मानून दुसऱ्याच्या आयुष्यातला सुंदर क्षण स्वतःच्या आयुष्यामध्ये सुंदर मांडणारे एपीजे अब्दुल कलाम पाहतो ना, मला वाटतं या सगळ्या महापुरुषांमुळे आज आपला देश हा जाती धर्मापलीकडचा भारत देश बनत चाललेला आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत नामदेव महाराज असतील, यांच्या परंपरेपासून ते आजच्या काळामध्ये विद्रोही तुकाराम लिहिणारे आह साळुंके असतील, कॉम्रेड गोविंद पानसरे असतील, नरेंद्र दाभोळकर असतील, याच्याही पुढे जाऊन सांगत असताना नितीन देशमुख असतील, नामदेवराव अडसाळ असतील, या सगळ्यांनी स्वतःच्या कार्यामधून जात जातीच्या पातीच्या जे काही धर्माच्या संकटांना थांबवण्याचं काम हे त्यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून केलेलं होतं. जाती धर्मापलीकडचा भारत मांडत असताना एक गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे. आरक्षणाची मागणी फार व्हायला लागलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न विचारण्यात येतो की मनोज जरांगे पाटील, तुम्हाला काय वाटतं, लोकशाहीच्या देशामध्ये तुम्ही कशाच्या जीवावरती आरक्षणाची मागणी करताय? आपल्या देशामध्ये जात पात तर संपलेलाच आहे, लोकशाहीनं संपवून टाकलेलं आहे. परंतु त्यावेळेस मनोज जरांगे पाटील असं म्हणायला लागतात की मी लोकशाहीच्या देशामध्ये संविधानाच्या जीवावरती आरक्षणाची मागणी करत आहे. एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आम्ही जरी आमच्या जातीनं चालत असलो ना तरी सुद्धा आम्ही आमच्या संविधानावरती चालण्याचं काम केलं पाहिजे. ज्यावेळेस आम्ही संविधानाच्या माध्यमातून चालण्याचं काम करू ना त्यावेळेस कुठे ना कुठेतरी आमचा देश हा जाती धर्मापलीकडे गेल्याशिवाय राहणार नाही. एकूणच मला मांडायचं एकच आहे की जाती धर्मापलीकडे जात असताना आपण संविधानावरती चालूयात. मध्यंतरी एका अंधभक्तानं लोकसभेमध्ये असं विधान केलेलं होतं की तुम्ही आंबेडकर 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 असं म्हणताय, अगदी तुम्हाला काय फॅशन वाटतेय का? पण एक लक्षात घेणं फार गरजेचं आहे, त्या अंधभक्तांना असं विधान केलेलं होतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती आपली लोकसभा चालते. म्हणून शेवटी इतकंच की माणसाने गाणे गावे माणसाचे. मनपूर्वक धन्यवाद.